मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. कोल्हार बुद्रुक येथील सोनगाव रोडवरील डॉक्टर अशोक बाबूराव शिंदे व डॉक्टर अभिजित शिंदे यांच्या क्लिनिकमध्ये भर दिवसा चोरीची घटना घडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. अज्ञात चोरट्यानं संधी साधून दवाखान्यात प्रवेश करत अंदाजे दहा हजार रुपयांची रोकड लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुपारी सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास डॉक्टर अभिजित शिंदे जेवणासाठी घरी गेले होते. त्याचवेळी दवाखान्यातील नर्स शेजारील मेडिकल मेडिकलमध्ये जेवणासाठी गेल्यानं काही काळ दवाखाना रिकामा होता. या संधीचा फायदा घेत अज्ञात व्यक्तीनं आत शिरून काउंटरमधील रोकड चोरून नेली. दरम्यान ही संपूर्ण घटना दवाखान्यात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. फुटेजमध्ये संशयिताची हालचाल स्पष्टपणे दिसते. डॉक्टर अशोक बाबूराव शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल निवृत्ती साळवे करतायत.
मी डॉक्टर अशोक शिंदे, माझे चिरंजीव डॉक्टर अभिजित आणि मी गेले दीड वर्षापासून या कॉम्प्लेक्समध्ये प्रॅक्टिस करतो. आमचा ओ पी डीचा टाईम सकाळी अकरा ते दोन आणि दुपारी पाच ते आठ असा आहे. तर माझे चिरंजीव डॉक्टर अभिजित दुपारी दोन वाजेपर्यंत ओ पी डीला होते. दोन वाजता ते जेवायला घरी गेले. त्यानंतर आमच्या दोन सिस्टर शेजारच्या भाग्यश्री मेडिकल स्टोअरमध्ये जेवणासाठी गेल्या आणि त्यांनी बाहेरचा दरवाजा लॉक केलेला होता. त्यानंतर साधारण सव्वा दोन अडीचच्या दरम्यान एक अज्ञात व्यक्ती आली. तिने पट्टीने तो दरवाजा उघडला. अर्थात हे आम्हाला नंतर याच्यामध्ये दिसलं, सी सी टी व्हीमध्ये दिसलं. तो दरवाजा उघडला, त्यांनी आधी बाहेरचा सिस्टरचा टेबल चेक केला, त्याच्यात काही त्याला सापडलं नाही. नंतर मग तो आमच्या केबिनमध्ये आला. केबिनमध्ये बसून माझ्या खुर्चीवर बसून त्याने आधी हा ड्रावर उघडण्याचा प्रयत्न केला, तो उघडला नाही. नंतर खाली बसला, बराच वेळ उघड त्याने आठ नऊ मिनटं तो झटपट केली. त्यानंतर तो त्याला ड्रावर उघडला आणि ड्रावरमध्ये असलेले अंदाजे दहा हजार रुपये त्यांनी खिशात घातले. त्यानंतर एक हार्ड डिस्क होती आमची इथं जुनी, ती त्यांनी खिशात घातली. आमचे काही कागदपत्र पण गहाळ झाले. आणि त्या आमच्या सिस्टरच्या लक्षात हा सगळा प्रकार त्यांचे जेवण झाल्यावर त्या जेव्हा आत आल्या त्या त्या त्यांच्या प्र प्रकारा लक्षात आला. त्यानंतर त्यांनी आम्हाला फोन केले, आम्ही आलो आणि त्यानंतर आम्ही रात्री रीतसर पोलीस कंप्लेंट दिली.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.